नाही रे, भारजेवाडी आणि ही आहे ती दिघेवाडी. भारजे दिघेवाडी लास्ट आहे ना ती. त्या गावातलीच पोरं आहेत आणि भारजेवाडीची मारते ती काय त्यांना काय
सामना चालू करायचा आहे. दरम्यान दोन संघांमध्ये इथे सामना चालू होतोय. म्हसोबा दिघेवाडी व राधाकृष्ण हंडेवाडी ब या दोन मातब्बर संघांमध्ये. म्हसोबा दिघेवाडी या संघाने प्रथम क्षेत्ररक्षण घेतलंय आणि क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना पाहायची आपण कशा प्रकारे क्षेत्ररक्षण लावता येते. आणि आक्रमण केलं होतं राधाकृष्ण इलेव्हन हंडेवाडी ब या संघाला.
एवढी हाईट आहे काय?
समीर आणि अल्पेश येतोय. काय पाहिजे तुमचं? मंथन करून
एकदा कुठं मोडा बिडायचा तेच आहे ते. हा.
आले नाहीत पोरं. कुठे या इथे सीडी आहे ना.
चांगल्या प्रकारचं आयोजन, चांगल्या प्रकारचं क्रिकेट पाहायला मिळतंय. प्रखर उन्हामध्ये खेळाडू खेळताना आपण पाहत आहोत.
ब्रदर्स वाल्यांना तुला सांगतो इकडे यायला.
गणपतीवाडी संघ उपस्थित असेल तर त्याने समालोचन कक्षामध्ये इथे उपस्थिती नोंदवायची आहे.
ही मॅच बघायसाठी मी कधीपासून वाट बघतोय, त्याच्यानंतर लागणार.
तर श्री शंभू आंबोलीवाडी हा संघ
मी कधीपासूनची मॅच बघायची वाट बघतोय,
आपली
लॉट फिरवलं बाहेर हा येते ना तिकीट.
ती आता लागणार.
आम्ही मॅच बघायला थांबलो.
आम्ही खास थांबलोय कुठं, जेव्हा जेव्हा गेलो नाही बोलले मॅच मिस होईल.
गावात थांबलो आता काय लावलं
मग आमचा लेफ्टी आउट झाला ना.
त्याच्या समोर आहे तो राधाकृष्ण हांडेवाडी ब.
आता आता डायरेक्ट इथे आहेत ना, भारतीवाले आहेत ना सकाळी.
आता आम्ही संपलो.
आता बस झालं.
सोडलं पाहिजे ना. ए आशिष दा, आता चांगला गेला होता, चांगला बॉल पाहिजे ना. तुला वेगळं कॅच तेच काय सोडलं रे मी? नाही नाही इथं
आणि हे सोडली आणि
कुठं गेलो मी इकडं तू मी तू तू इथे इथे उडवलं, इथे उडवलं.
म्हसोबा दिघेवाडी या संघाकडून
आणि
गोलंदाजीसाठी गोलंदाज येतोय
तरी पण तू एवढं नव्हतं
दर्शन भणगे,
नाही पण ना तिथं ते चौका गेली ना.
अनुभवी गोलंदाज, त्याने अनेक वर्ष क्रिकेट गाजवलंय. असा गोलंदाज अनुभव ज्याला त्याच्या तुटून भरलेला आहे. तसेच राजेंद्र भणगे, सुमित मांजरे असतील, शैलेश दिघे असतील, असा हा मोठा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने कटवलाय. एक धाव धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा कोणताच कोणताही प्रयत्न नाही. एकच धावेवर समाधान मानतोय तो अंक अल्केश. अल्केश आणि सूरज अशी मैदानात जोडी दिसते. जो स्ट्राईकला होता तो काय स्ट्रायकर येतो समीर आणि नॉन स्ट्राईकला येतो अल्केश. समीर एक उंच असा फलंदाज. पाहूया त्याच्या बॅटमधून कशी फटकेबाजी होते ती. दर्शक बॉलिंग मार्कवर. पुन्हा एकदा चांगला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने, कव्हरच्या दिशेने टोलवलेला. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. दुसरी धाव सुद्धा इथे पूर्ण होताना पाहतोय. पुन्हा एकदा चांगला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने, कव्हरच्या दिशेने टोलवलेला. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. दुसरी धाव सुद्धा इथे पूर्ण होताना पाहत.
पुन्हा एकदा चांगला चेंडू खोलवर टप्प्याचा गोलंदाज बॅटवर टाकून चेंडू उसळी घेतोय. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातात. निर्धाव चेंडू. दर्शन भणगेची गोलंदाजी अतिशय भेदक गोलंदाजी, अचूक टप्प्याची गोलंदाजी आपण नेहमीच पाहत असतो आणि त्याचाच प्रत्यय येतोय. पुन्हा चांगला चेंडू उंच मारलेला फटका, पाहायचा इथे काय होतंय ते आणि चेंडू इथे जातो सीमा पार. पंचांचा इशारा येतोय चौकार. धावा चार, चेंडू जातो सीमा चार, सीमा पार चौकार. उंच असा मारलेला गगनभेदी चौकार. इथे झेल सुटतो. एम आर एच फणसवाडी आणि भालजेवाडी संघामध्ये जो सामना झालेला त्याच्यामध्ये सामनावीराचा पुरस्कार जातो इथे सागर शिंगरे. त्याला मी विनंती करतो आपण समालोचन कक्षामध्ये येऊन आपला सामनावीराचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. दरम्यान पुन्हा वळूया मैदानाकडे. पुन्हा मारलेला फटका आणि चेंडू पुन्हा जातोय आर पार चौकार सीमा रेषा. सामनावीराचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. दरम्यान पुन्हा वळूया मैदानाकडे. पुन्हा मारलेला फटका आणि चेंडू पुन्हा जातोय आर पार. माध्यमातून इथे चुकी होते क्षेत्ररक्षकाकडून. पहिला झेल सुटला आणि पुन्हा एकदा आक्रमकता दाखवली ती समीरने. मी सुरुवातीलाच बोललेलो उंचपुरा असा हा फलंदाज तशीच कामगिरी करतोय. पुन्हा चांगला चेंडू कमबॅक करतोय दर्शन भंगे. इथे चांगला खोलवर टप्प्याचा अचूक टप्प्याचा चेंडू टाकतो आणि इथे पंचांचा इशारा येतोय. पहिलं षटक संपतोय इथे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा होत आहे अकरा, बिनबाद अकरा, without loss. Eleven score on board. Sagar Shingre याचे इथे आगमन झालेलं आहे. त्याचा इथे सन्मान करायचा आहे, सामनावीराचा पुरस्कार द्यायचा आहे त्याला. आतषबाजी केलेली, तीन षटकार मारले होते सागरने. सागरच्या बॅटमधून आलेले मोठे फटके. कमलेश निगडेंना मी विनंती करतो की आपल्या हस्ते त्याचा सन्मान सत्कार करायचा आहे. त्याने आक्रमकता दाखवली आणि चांगली फटकेबाजी, चांगलं मनोरंजन आपल्याला पाहायला मिळालं होतं. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर येतोय.
राजू बनगे फसवी गोलंदाजीसाठी जे प्रसिद्ध आहेत, भाजेवाडीच्या मैदानावर त्यांनी दाखवलं होतं गोलंदाजी कशी करायची, ते येत आहेत पुन्हा. चांगली गोलंदाजी, परंतु पहिल्याच चेंडूवर केला प्रहार आणि चेंडू गेलाय सीमा. मैदानावर त्यांनी दाखवलं होतं गोलंदाजी कशी करायची, ते येत आहेत पुन्हा. चांगली गोलंदाजी, परंतु पहिल्याच चेंडूवर केला प्रहार आणि चेंडू गेला मारावे लागतील.
अहो, माझा अंगावर पडला तुम्ही.
कशा प्रकारची गोलंदाजी टाकण्यासाठी प्रसिद्ध आहेत राजू बनगे आणि त्यांचा अभ्यास करून पहिल्याच चेंडूवर प्रहार केला आहे हलकेच्या माध्यमातून.
आता धरून आमचं धरलंच नाही, आमच्या पोरांना दिला पण नाही मी. अरे भाकरी एक्स्ट्रा काय आणल्या? तुमचं खाना आम्हाला माहित नाही का? बरं कमी पडला म्हटलं तर आम्हाला तुम्ही बोलणार.
दुसरा चेंडू पुन्हा पाचवा चेंडू इथे कमबॅक करतोय राजू बनगे आणि इथे पुन्हा एकदा विकेटचं पतन होतोय. चांगला कमबॅक पाहायला मिळतोय राजू बनगेच्या माध्यमातून आणि अळकेची विकेट पडते, बहुमूल्य विकेट पडते.
हॅलो हॅलो श्री विठ्ठल रुक्मिणी चषक दिघेवाडी मुंबई मंडळ व ग्रामस्थ मंडळ या दोन्ही मंडळाच्या संयुक्त विद्यमानाने हे क्रिकेटचे भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तर या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपले मोलाचे सहकार्य केले ते म्हणजे आमचे चंद्रकांत निलाजी दिघे यांचे स्वागत मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्मानित छगन दिघे यांनी शाल श्रीफल पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
तले सरांनी मैदान गाजवला.
लवकर असं नो बॉल मारला असं
चांगल्या प्रकारचं क्रिकेट इथे पाहायला मिळतोय. चांगला कमबॅक, परंतु इथे यष्टीरक्षकाला काही चेंडू सापडत नाही. दर्शन भडगेच्या हातातून चेंडू दुसरा चांगला चेंडू इथे विकेट विकेटचं पतन होते. पंचांचा इशारा होतो वाईट चेंडू, वाईट चेंडूवर इथे स्टंपिंगच्या स्वरूपात इथे विकेट भेटते ते राजू बनगे यांना. पहिल्या चेंडूवर प्रहार केल्यानंतर काहीसा कमबॅक पाहायला मिळतोय.
ठीक आहे. बॅटिंग करते ती हंडेवाडी, बॅटिंग करते ते सॉरी बॉलिंग करते ती दिघेवाडी. बॅटिंग
हे जिंकणार आहे. कोण हाताने बॅट.
रिक्लेस जातो समीरची जागा घेण्यासाठी. स्कोर होतो इथे एकवीस, twenty one, loss of two wicket. Second over in progress.
बाहेर गेला बाहेर.
पुन्हा चांगला चेंडू, फसवा चेंडू, व्हेरिएशन होते स्पीड मध्ये,
स्टेपिंग मार ना.
फलंदाजाला चेंडू कळत नाही, चेंडू.